शब्द मन आणि प्रेम. ओके. हां, हां. <laughs> So Shubh Kriya. Okay. Part आहे 260. Part 259मध्ये बघितलं होतं आपण, शुभची मध्ये झोपमोड होते तर हॉलमध्ये असतो फोन यूज करत आणि Kriya पंखुडी किचनमध्ये असतात स्वयंपाक करत. सो काही वेळाने शुभला कॉल येतो तर तसंच बाहेर जायला निघतो आणि Kriya विचारतच असते की कोणाचा कॉल आहे, तर Shubh तसंच कॉल कट करतो. लाईक डाऊट क्रिएट झाला आता. सो आता पुढे बघू Kriya काय करणार. आणि Kriyaला सांगतो की मी खाली जाऊन येत आहे, इथे जवळच ते कलीग येत आहे, सो म्हणून. तर Kriya तसंच टॉन्ट देत बोलते की आतापर्यंत तुला साधं कोणाचा आवाजसुद्धा सहन नव्हता होत आणि आता तुला बाहेर जायचं आहे. यानंतर एकच लक्षात ठेव, मी तुझ्या झोपेची इतकी काळजी कधीच घेणार नाही आहे. तर ह्यावर Shubh बोलतो की ठीक आहे, नाही जात आहे मी कुठेच, ओके, बस शांत. Then Kriya good बोलते आणि किचनमध्ये जाते. तर तसाच Shubh मस्त Kriyaला जाऊ देतो आणि हळूच बाहेर चालला जातो. तर Kriya 10 मिनिटने हॉलमध्ये येते हे विचारायला की जेवायचं की वेळ आहे, तर तिथे Shubh नसतो. तर Kriyaला वाटते की वॉशरूमला गेला असेल तर वेट करत असते, पण 10 मिनिट होऊन जातात तरी Shubh येत आहे. तर Kriya डायरेक्ट कॉल करते आणि विचारते की तू कुठे आहेस. Shubh सांगतो की मी खालीच आहे ग, थांब येतो थोड्या वेळात. तर Kriya ओरडून बोलते की आता 2 मिनिटच्या आत नाही आला ना तर बघ लक्षात ठेव मी काय करते ते. तर Shubh पण तसंच ओरडून बोलतो की तू शांत बस, उगाच जिथे तिथे आपली मनमर्जी करू नको, कळलं ना, येतो बोललो ना, मग बस शांत. तर Kriya पण सेम टोनमध्ये बोलते. तर Shubhला कळतं की Kriya जरा जास्तच रागात आहे. तर तसंच कलिगला सांगतो की बोलू नंतर, आणि तसंच वर येतो. तर Kriya बोलायला लागते की तुला माझ्याशी त्या टॉपिकवर साधा डिस्कस करायला सुद्धा जीवावर येत होतं आणि कोण हे कुठले मुलं आहेत ज्यांच्यासोबत 17 वेळेस बाहेर जातो येतो तू, ते चांगले नाही आहेत, हे मी आणि मम्माने किती वेळेस सांगून झालं आहे, मग तरी का ऐकत नाही आहेस तू? तू मूर्ख आहेस की आम्हाला मूर्ख समजतो? हां, काय नक्की? Shubh ऐकून शांतच असतो आणि टीव्ही ऑन करतो. तर Kriya तसाच टीव्ही बंद करते आणि विचारते की मी जे बोलत आहे त्यावर बोल तू, काय झालं सांग, काय काम होतं तुझं त्याच्याकडे, सांग मला. तर Shubh बोलतो की तुला इतकं कसला राग येऊन आहे, काय इतकी चिडचिड करत आहेस, साधं बाहेर तर गेलो होतो ना, बाहेर मीन्स इथंच तर होतो मी खाली, मग तरी का तू असा रिॲक्ट होत आहेस? तर Kriya बोलते की तू resign दिला ना, मग कशासाठी दिला? तर तुझं काम करायला दिला, मग ते काम न करता आणि त्यात लक्ष न देता हे काय चाललंय तुझं? ना माझ्याशी नीट बोलत आहे ना घरी कोणाशी नीट बोलत आहे, काय चाललंय काय नक्की डोक्यात? परत तिथे जायचं आहे का तुला? ते सगळे कलीग आणि ते पार्टी अँड ऑल मिस करत आहेस का तू? सांग तसं काही असेल तर. हां. <laughs> तर Shubh बोलतो, Shubh प्लीज तू शांत हो क्रियो, मी नाही जाणार आहे परत तिथे आणि मला नको आहे कोणी कलीग आणि नको ते पार्टी वगैरे पण. असं कोणी कॉल केला तर बोलायला काय झालं आहे म्हणून जाऊन आलो मी खाली, बाकी बस, बाकी काही नाही. आणि हो, मी माझ्याच कामात लक्ष देणार आहे, सो तू शांत हो आधी आणि प्लीज नको असं इतकं रागराग करू ग. Kriya बोलते, मी शांतच आहे Shubh, पण तुझं हे वागणं बघून मला खरंच खूप जास्त राग येतो आणि तू मला बिलकुल त्या लोकांसोबत जाताना दिसायचा नाही हं, आधीच सांगत आहे मी, कळलं ना? Shubh बोलतो, पण तुला या आधी इतका राग नाही आला कधीच त्यांचा, मग आताच का इतका रागराग करत आहे, लाईक काय झालंय सांग, म्हणजे असं मला पण कळू दे ना. Kriya बोलते, काल तू मंदिरात गेला होता with your lovely office colleague आणि तिकडे काय केलं तू? हां, काय झालं? Shubh विचारात पडतो की ते सर्व Kriyaला कसं काय कळलं? तर तसंच Kriya परत विचारते की सांग ना Shubh, मी काहीतरी विचारत आहे तुला, तर आन्सर कर मला. तर Shubh बोलतो की काही नाही, काही नाही केलं मी, जस्ट दर्शन घेऊन आलो, बाकी काही नाही. तर Kriya तसंच स्वतःची शपथ देत विचारते की माझी शपथ घेऊन सांग, तू या व्यतिरिक्त काही नाही केलं म्हणून. तर Shubh बोलतो की हा, ते एक मुलगा जाताना ऑफिस कलीगच्या पायावर पाय दिला आणि वरून तोच त्याला बोलला की तू यहाँ बीच में क्यों खडा है. मग हा पण ऐकवलं त्याला आणि मी शांतच होतो ऐकत. तर Kriya बोलते की परत कुठं बोलत आहेस Shubh तू, सोड मला नाही बोलायचं तुझ्याशी. तर तसंच Kriya डोक्याला हात लावून सोफ्यावर बसून घेते, लाईक खूप जास्त टेन्शनमध्ये असल्यासारखं. Then Shubh येतो जवळ आणि सांगतो की हो, मी त्याला दिलो एक कानाखाली, कारण त्याला आधी बोललो मी की भाई मंदिर में है हम, ये सब मत कर. तर तो मलाच ओरडला की तू बीच में मत आ बे, तेरे भाई से बात कर रहा हूं ना. मग बे बोलला म्हणून दिलो मी एक. तसंच तो मारायला आला, तर आम्ही दोघांनी त्याला खाली पाडलं. मग सिक्युरिटी आली आणि त्याला घेऊन गेले, कारण तो ड्रंक पण होता म्हणून आम्हाला काही नाही बोलले. आणि नंतर तो परत भरपूर वेळेस आत येऊन गेला पण काही नाही बोलला आम्हाला. तर Kriya बोलते की म्हणजे तो काहीतरी बोलावा मग तुम्ही परत त्याला मारावं अशी इच्छा होती का तुमची? तर Shubh बोलतो की नाही ग, पण आम्हाला वाटलं तो आमचा वेट करत असेल बाहेर, पण असं काही नव्हतं. अच्छा. Kriya बोलते की मी तुला एकदा नाही तर कितीतरी वेळेस सांगू ना की काहीही झालं तरी बाहेर जा, पण असं काही करू नको, पण तू कधीच ऐकत नाही माझं आणि असं काहीतरी त्या मंदिरमध्ये पण करून आला. आता कुठे आणि का पाठवू तुला मी, आणि कोण ते तुझे कुठले ते कलीग नालायक, त्यांच्यासोबत जिथे कुठे जातो काही ना काही होतच असतं, लाईक कधीच असं ऐकली नाही की छान गेला आणि छान आला. तर Shubh विचारतो की तुला हे सर्व कसं कळलं? तर Kriya बोलते की कळलं मला बरोबर, तुला का सांगू मी, तू सांगितलं का मला विचारायच्या आधी? तर Shubh प्लीज प्लीज करून विचारत असतो. तर Kriya सांगते की आपला ड्रायव्हर होता तिथेच, तर त्यानेच तुला बघितलं आणि मला सांगितलं कॉल करून. तर Shubh बोलतो की त्याच्यासोबत तू कॉलवर पण बोलते का? हां, <laughs> लगेच डाऊट आहे ना.
तर Kriya अँग्री फेस एक्सप्रेशन देत बोलते की हे नालायक, तो तुझ्याचबद्दल सांगायला कॉल केला होता आणि ड्रायव्हर होता म्हणून कॉल घेतला मी. मला वाटलं काही इमर्जन्सी असेल ज्यामुळे उद्या सुट्टी हवी असेल म्हणून कॉल केला असेल, पण नंतर बघते तर काय वेगळंच काहीतरी कळतं. आणि मग पंखुडी येते आणि बोलते की बरं चला जेवायचं का आता, तुमचं भांडण वगैरे झालं असेल तर मला खूप भूक लागलेली आहे, असं सांगा फटाफटा. <laughs> तर Shubh बोलतो की विचार तुझ्याच दिला, तिलाच नुसतं भांडण करायचं. तर पंखुडी बोलते की नाही या जीजू, या बाबतीत ती कधीच चुकीची नसते, कारण मी सर्व ऐकलंय, तुम्ही रॉंग आहे, सो प्लीज चेंज करा आता हे सर्व, आणि हे खरंच असं छान नाही आहे भांडण वगैरे करणं, सो प्लीज अशा वाईट सवय नाही ठेवायच्या. तर Shubh बोलतो की ओके पंखू मॅम, या बाबतीत ऐकून तुमचा पूर्णपणे मान राखला जाईल. सो मग तिघेही जेवायला बसतात आणि छान जेवण वगैरे करतात आणि बसतात TV बघत. तर Shubhला मॅच बघायची असते आणि Kriya पंखुडीला मूवी किंवा सिरीज बघायची असते. तर पंखुडी बोलते की मेजॉरिटी मूवी सिरीजसाठी आहे, सो प्लीज जिजू मॅच बंद करा आणि छान मूवी प्ले करा. तर Shubh नाही बोलतो आणि मग Kriya पंखुडी दोघीही Shubhला मॅच बघूच देत नसतात आणि कंटिन्यू TV पुढे येत असतात आणि असंच हसत असतात, लाईक कुछ नहीं देखने मिलेगा. तर Shubhला राग येतो, तर तसंच मोबाईलमध्ये बघायला लागतो. तर Kriya जवळ येऊन मोबाईलला पण तसंच करत असते. तर Shubh बोलतो की बरं घ्या तुम्ही बघा मूवी आणि मी मोबाईलमध्ये मॅच बघतो. तर दोघी हे बोलतात की नाही नाही, तिघेही सोबत बघायचं आहे यार, एका असं रूममध्ये राहून वेगवेगळं का बघायचं आहे? तर Shubh बोलतो की अरे पण मॅच चालू असताना मला नाही होत दुसरं काही बघणं, सो प्लीज. तर Kriya बोलते की ठीक आहे जा तू बेडरूममध्ये जाऊन बघ. तर Shubh मस्त हॅप्पी होतो आणि जातो तसंच. तर Shubhला जाऊ देताच Kriya लगेच जाऊन डोर बंद करते बाहेरून आणि इकडे वायफाय पण बंद करते आणि तसंच TVचा व्हॉल्यूम जास्त करते आणि खूप मन लावून मूवी बघत आहे असं बसलेली असते. Then Shubh आवाज देतो, क्रियू वायफाय गेलं का बघ ग. तर Kriya ऐकून पण न ऐकल्यासारखं करते आणि मग Shubh कॉल करतो Kriyala, तर कॉल पण रिसीव्ह नाही करत. 2 कॉल्स करतो आणि मग थर्ड कॉल पंखुडीला करतो, तर पंखुडी कॉल रिसीव्ह करते फायनली. आता काय होईल, भांडण होईल भांडण. Shubh बोलतो की पंखू अगं रूमचा डोअर ओपन कर माझ्या. तर पंखुडी जाऊन ओपन करते. Then Shubh येऊन बघतो. Then आधी Kriyaकडून रिमोट घेऊन व्हॉल्यूम पूर्ण कमी करतो आणि मग Kriyala विचारतो की वायफाय गेला आहे आणि तू डोअर बाहेरून का बंद केली? तर Kriya पंखुडी दोघी खूप हसायला लागतात आणि मग तसंच Shubh वायफायकडे बघतो तर ते बंद असतं. Then Shubh ते चालू करतो आणि टीव्हीवर मॅच प्ले करतो. तर पंखुडी बोलतो की जीजू फिरून येऊ चला ना, असं जेवण झाल्यानंतर बसायचं लेटायचं नसतं, सो प्लीज चला वॉकला. तर Shubh बोलतो की मी जिम जातो, सो मला वॉकला जायची गरज नाही आहे, तुम्ही दोघी घरीच असता, सो जाऊन या तुम्हीच वॉकला. आणि असं पण Kriyala जास्तच गरज आहे, कारण ती बघ कशी मोटू मोटू होत चालली आहे. अरे बापले ग. <laughs> मोटू मोटू Kriya.
Kriya या रागच येतो हे ऐकताच. Then तसंच Shubhचे हेअर्स पकडून खाली मान करून पाठीवर मस्त मारत असते आणि विचारत असते की काय बोलला तू? आई मागेच एकदा ओरडून आहे ना तुला की असं वेटवरून बोलायचं नाही, तरी बोलला हो ना? जाऊ दे, तुला माझी काही काळजीच नाही आहे, सो असंच वागशील बोलशील तू. Then Shubh बोलतो की नाही ग माझी गोड क्युटी पाय, असं काळजी नाही मला, असं काही नाही आहे. ए बाय the way क्रियू, आता एक लक्षात ठेवा, उद्यापासून मी टाईम ठेवणार आहे कामाचं, सो त्या दरम्यान तो डिस्टर्ब करायचा नाही मला, आणि जर डिस्टर्ब केली तर तसं पनिशमेंट पण देणार तुला मी. तर Kriya विचारते की काय असणार आहे मग पनिशमेंटमध्ये? तर Shubh बोलतो की हार्ड असणार आहे खूप, सो विचार पण करू नको डिस्टर्ब करण्याचा, कळलं? हां कळलं. Then Kriya ठीक आहे बोलते आणि मग तसंच पंखुडी बोलते की जीजू प्लीज मूवी प्ले करा ना कुठली तरी. Then Shubh बोलतो की बघ पंकू, आता 40 to 45 मिनिट्समध्ये मॅच संपेल. तर पंखुडी रागावून बोलते की ठीक आहे असू द्या, मी जाते झोपते. आणि then पंखुडी जाते रूममध्ये झोपायला. तर Kriya सहज बघतच असते Shubhला आणि तसंच Shubh उठतो आणि जातो पंखुडीकडे आणि बोलतो की पंखू ये बघू आताच मूवी, ये ये पटकन ये. मग ती लॉंग मूवी असेल तर झोपायला उशीर होईल पुन्हा. तर पंखुडी बोलते नाही असू द्या बोलते. तर Shubh परत लाडपार करत बोलतो की प्लीज पंकू बेटा चल ना आता लवकर, मग हवा तर मूवी बघून झाल्यानंतर रुसून बसशील, पण चल आता. तर पंखुडी नाहीच बोलते. तर Shubh रूमच्या बाहेर येत बोलतो की क्रियू चल आपण बाहेर फिरून येऊ, मस्त मूवी पण बघू. Next part is coming soon guys. <laughs> So part 261 मध्ये बघणार आहे आपण हे ऐकून तरी पंखुडी येणार की नाही, आणि जर नाही आले तर Shubh Kriya दोघेच असं एकटी पंखुडीला घरी ठेवून बाहेर जातील का, आणि नाही गेले तर पंखुडीचा राग कसं घालवतील आणि स्टोरीमध्ये पुढे काय बघायला मिळेल तेही बघू. So writer and editor Shubh Wasekar.